आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. असं म्हटलं जातं की आपण केलेला एक गुन्हा लपवण्यासाठी संबंधित व्यक्तीच्या हातून अनेक गुन्हे घडतात. हरियाणातल्या गुरुग्राममध्ये अशीच घटना घडली. तिथे सेक्टर 107 मधल्या एका सोसायटीतल्या 16 वर्षाच्या मुलाने 9 वर्षाच्या एका मुलीचा गळा दाबून खून केल्याची घटना घडली आहे. खुनाचा पुरावा नष्ट करण्यासाठी त्याने मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केलाय. यासाठी अल्पवयीन आरोपीने कापूर आणि कपड्यांचा वापर केला. प्राथमिक तपासानंतर पोलिसांनी संबंधित मुलाला ताब्यात घेतलं असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना सोमवारी 1 जुलैला घडली. संबंधित मुलीने आरोपीला आपल्या फ्लॅटमधून दागिने चोरताना रंगेहात पकडलं होतं. त्यामुळे त्याने तिचा खून केला. संबंधित मुलगी आणि आरोपीचे कुटुंबीय गुरुग्रामच्या सेक्टर 107 मध्ये असलेल्या सिग्नेचर ग्लोबल सोलेरा सोसायटीतल्या दोन वेगवेगळ्या टॉवर्समध्ये राहतात. दोन्ही कुटुंबियांचे संबंध चांगले होते. घटनेच्या वेळी संबंधित मुलीची आई आरोपी मुलाच्या घरी होती आणि तिचे वडील ऑफिसला गेलेले होते. या प्रकरणाची माहिती देताना पोलिसांनी सांगितलं की आरोपी मुलगा पीडित मुलीच्या 2 वर्षांच्या भावासोबत खेळत असे. सोमवारी सकाळी 8:45 वाजण्याच्या सुमारास आरोपी 2 वर्षाच्या मुलाला घेण्यासाठी पीडितेच्या घरी गेला होता. तो मुलाला घेऊन स्वतःच्या घरी गेला. काही वेळाने पीडितेची आई आपल्या मुलाला घेण्यासाठी आरोपीच्या घरी गेली. त्याचवेळी पीडितेला होमवर्कमध्ये मदत करण्याच्या बहाण्याने आरोपी पुन्हा तिच्या घरी गेला. 9 वाजून 30 मिनिटांनी पीडितेने आईला फोन करून दूधवाला आल्याची माहिती दिली होती. यानंतर तिची आई 10 वाजता घरी पोहोचली असता घराचं लोखंडी गेट बंद दिसलं. आरोपी मुलाला घरात बघितल्यानंतर तिने त्याला दरवाजा उघडण्यास सांगितलं, पण त्याने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. यानंतर पीडितेच्या आईने अलार्म वाजवला. शेजारी आणि सोसायटीतल्या अग्निशमन अधिकाऱ्यांना बोलावलं. 10 वाजण्याच्या सुमारास अग्निशमन दलाने बाल्कनीतून घरात प्रवेश केला आणि मुख्य दरवाजाही उघडला. मुलीच्या आईने घरात प्रवेश केला असता बेडवर मुलगी जळालेल्या अवस्थेत दिसली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने सोमवारी सकाळी मुलीच्या घरात चोरी केली होती. तेव्हा मुलीची आई आरोपीच्या घरी होती. पीडित मुलगी इयत्ता चौथी शिकत होती, तर आरोपी हा इयत्ता 10वीचा विद्यार्थी आहे. पोलिसांनी आरोपी मुलाला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सुरुवातीला दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. तो घटनास्थळी येण्यापूर्वीच दोन चोरट्यांनी घरात घुसून मुलीचा खून केल्याचा दावा त्याने केला होता. मात्र नंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी सांगितलं की 20,000 रुपयांचं कर्ज फेडण्यासाठी पीडितेच्या घरातले दागिने चोरल्याची कबुली आरोपीने दिली. या प्रकरणी राजेंद्र पार्क पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.